chandrapurमध्ये दारू सोडवण्याचं औषध प्यायल्यामुळे दोघांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर झालेला आहे. chandrapur जिल्ह्यामधल्या वडेगाव इथली ही घटना आहे. वर्ध्याच्या शेडे गावातील वैद्याकडून त्यांनी औषध घेतल्याची माहिती मिळते आहे. तर याविषयी राहुल असुटकर आमचे प्रतिनिधी अधिकचे अपडेट देतील. राहुल, खरं तर आजारापेक्षा इलाज भयंकर अशी परिस्थिती म्हणायला हवी, कारण मृत्यू झालेला आहे.
होय यामिनी, भद्रावती तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये वडेगाव आहे. या ठिकाणी व्यसनापायी परेशान असलेल्या जे पालक आहे त्या पालकांनी आपल्या तरुण मुलांना घेऊन वर्धा या ठिकाणी गेले होते. त्या वैद्याकडून ते औषध घेतलं 21 तारखेला आणि ते औषध त्याच ठिकाणी घेतलं आणि ते परत आले गावाकडे. ते परत येत असताना त्यांची प्रकृती अस्वस्थता जाणवू लागली.
बरं,
त्यानंतर त्यांना भद्रावती येथे खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र प्रवासादरम्यान त्या दोन तरुणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये सहयोग सदाशिव जीवतोडे जे 19 वर्षाचा त्यांचा समावेश आहे आणि प्रतीक घनश्याम दडमल यांचा समावेश आहे. तर यापैकी जे सहयोग सदाशिव जीवतोडे यांचे वडील जे आहेत ते अजून गंभीर स्थितीत रुग्णालयात भरती आहेत आणि त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहे.
ठीक आहे, धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
मात्र या संपूर्ण